नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये व्हेज बिर्याणी बघणार आहोत. तर ह्या आधी मी व्हेज पुलावचा व्हिडिओ किंवा एक रेसिपी शेअर केली होती. तर आज आपण व्हेज बिर्याणी बनवणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर बिर्याणी बनवण्यासाठी इथं मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे. मी हा तांदूळ अर्धा तास आधी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर आता पाणीसुद्धा छान उकळले. पहिले आपण भात बनवून घेऊया. तर त्याच्यामध्ये थोडासा पुदिन्याची पाने घालणार आहे मी आणि 3 तमालपत्र घालणार आहे, थोडंसं दालचिनी आणि चक्रफूल, थोडंसं शहाजिरे आणि 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंगा. हे छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी छान उकळलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घालणार आहोत, कारण आपण हे पाणी फेकून देणार आहोत. फक्त आपण तांदूळ पाण्यातून काढून घेणार, त्याच्यामुळे 2 चमचे मीठ घालायचे आहे आपल्याला. आणि थोडंसं 1 टेबलस्पून थोडंसं तेल घालायचं आहे. मग छान भात असा मोकळा मोकळा होतो. पाणी छान उकळत आहे, बघू शकता तुम्ही. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सुगंध खूप छान सुटला. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हा जो तांदूळ मी भिजत ठेवला होता तो तांदूळ पाणी सगळं हे काढून आपल्याला तांदूळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर मी पाणी काढून घेतलंय, तांदूळ आपण घालून घेऊया. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला आणि सगळा तांदूळ आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाणी जर असेल तर ह्याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मग जे पाणी उकळतंय ते पाणी थंड होतं, लवकर त्याला परत उकळी येत नाही. तर सगळा तांदूळ आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलाय. आणि आपण हे अर्धा किलो बिर्याणीचं प्रमाण दाखवतोय. तर मी हे अर्धा किलो तांदूळ घेतले होते. आता आपल्याला 90 ते 95% तांदूळ छान भात छान असा शिजवून घ्यायचा आहे. इकडे भात शिजतोय तोपर्यंत आपण भाज्या मॅरिनेट करून घेऊया. तर आता आपण भाज्या बघूया. तर भाज्यांमध्ये मी बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता, पण अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलोच भाजी घ्यायची. तर इथं मी बघा असे फ्लावरचे तुकडे करून घेतले. तर मी फ्लावर पाव किलो घेतला आहे. असे तुकडे करून घ्यायचे मोठे मोठे. फ्लावर हा लवकर लवकर शिजतो म्हणून मोठे मोठे करायचे. गाजर घेतला आहे, हा मी 150 ग्रॅम घेतला आहे. बटाटे 2 छोटे छोटे घेतले होते. जर प्रमाणामध्ये आपण मोजायला गेलो तर 50 ग्रॅम किंवा 60 ते 70 ग्रॅम बटाटे होते. आणि 100 ग्रॅम मटार घेतला आहे मी.
आणि त्याच्यामध्ये 100 ग्रॅम पनीर घेतलं आहे. तर थोडंसं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं आपलं. आणि हे सगळं आता आपल्याला, मला फरसबी भेटली नाही, नाही तर फरसबी खूप छान होते. मग बटाटा स्किप करून आपण फरसबी याच्यामध्ये वापरू शकतो. तर आता आपण ह्याला मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेटसाठी बघूया इथं आपण मॅरिनेट करण्यासाठी इथं आपण मी पेस्ट करून घेतले, तुम्हाला दाखवते. आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर ह्याची पेस्ट करून घेतली. ही पेस्ट ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे. तर मी सगळी पेस्ट ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. मसाल्यांमध्ये मी शक्यतो व्हेज बिर्याणी बनवताना चिकन मसाला वापरते, खूप छान फ्लेवर येतो, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर आपल्याला चिकन मसाला वापरायचा आहे. तर 1 चमचा मी चिकन मसाला घेतला इथे. आपल्याला 1 चमचा हळद घ्यायची आहे. हे बघा, मसाल्यातील चमचा एक चमचा हळद घेतली आहे. व्हेज बिर्याणी मसाला घेतला आहे, तो पण मी 1 ते 1.5 चमचा वापरणार आहे इथं. 2 चमचे बिर्याणी मसाला घेतला आहे. आणि लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथं 2 चमचे लाल तिखट घालते. थोडंसं मी नंतर फोडणीसाठी घालणार आहे, म्हणून मी आधी 2च चमचे घातले. थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. थोडंसं मीठ घातलंय आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे जर तुम्हाला दही जर घालायचं असेल तर तुम्ही दहीसुद्धा घालू शकता मॅरिनेशन करताना, पण मी दही नाही वापरले, कारण दही जर घातलं तर बटाटा हा लवकर शिजत नाही, म्हणून मी फक्त ह्याच्यामध्ये जेव्हा आपल्या थोडीशी भाजी आपण शिजवून घेऊ तेव्हा ह्याच्यामध्ये मी दही वापरणार आहे. तर हे बघा, मी पाव किलोपेक्षा थोडं दही कमी घेतलंय. हे छान बघा कोट झालंय, बघू शकता तुम्ही. तर ह्याला आपण आता बाजूला ठेवणार आहोत आणि तोपर्यंत आपण मी पनीर घेतलाय, तो दाखवायचा आहे. 100 ग्रॅम पनीर घेतलाय, त्याला आपण लाल तिखट, हळद आणि मीठ लावून आपण थोडंसं शॅलो फ्राय करून घेऊया. तर चला ह्याला आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तोपर्यंत आपण आपला तांदूळ शिजतोयच आहे, तर आपण तोपर्यंत पनीर शॅलो फ्राय करून घेऊया. तांदूळ तुम्हाला दाखवते, तांदूळ थोडासा शिजलाय, अजून आपल्याला ह्याला 3 ते 4 मिनटं शिजवून घेणार आहोत आपण. बघू शकता असं दाबल्यानंतर त्याचे तुकडे पडतात. अजून 1 ते 2 मिनटं आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. जर तुम्हाला बिर्याणी बनवताना भांडी, कारण शक्यतो भांडी जास्त होतात, कमी करायची असतील तर ही ट्रिक नक्की वापरा. आता पुढे बघणारच आहात तुम्ही, कारण बिर्याणी करताना मी तर सुरुवातीला जेव्हा बिर्याणी करायला शिकले तेव्हा खूप भांडी व्हायची.
तर तांदूळ आपला ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. अजून आपल्याला 1-2 मिनटं त्याला शिजवायचं आहे आणि पाण्यातून बाहेर काढून घ्यायचं आहे. भात आपला छान असा रेडी झाला आहे. राईस बघू शकता तुम्ही, गरम आहे. एक दाणा असा हे करून बघायचा आहे. बघा 2 तुकडे सहज होत आहेत. तर आता मी इथं गॅस बंद करते आणि तांदूळ एका चाळणीमध्ये काढून ठेवते. तेच पातेले मी परत गरम करायला ठेवलं आहे. तर आता आपण भात थंड व्हायला ठेवला आहे पाण्यातून काढून. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. आता आपण एक एक करून पहिलं कांदा तळून घेणार आहोत. सगळं रेडी करून घ्यायचं. गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. आणि शक्यतो बिर्याणीला आपण उभा कांदा कापतो. तर इथं मी आज बघा असा पातळ एका कांद्याचे 3 भाग करून घेतले. ग्रेव्ही खूप छान होते. टोमॅटोसुद्धा मी बारीक करून घेतला आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ह्याची प्युरीसुद्धा करू शकता, पण मी बारीक कट करून घेतला आहे. फक्त मी आपल्या गार्निशिंगसाठी आणि थोडंसं भाज्यांमध्ये टाकण्यासाठी कांदा तळणार आहे. तर आपलं तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आणखी तेल गरम झालं पाहिजे, मग पटकन कांदा तळला जातो, जास्त वेळ लागत नाही. असं तेल गरम झालंय बघू शकता तुम्ही. आणि आता आपण त्याच्यामध्ये कांदा असा आपल्याला हाताने वेगळा मोकळा मोकळा करून टाकायचा आहे, म्हणजे पटकन तळला जातो, जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, झटपट अशी होते आणि चवीला सुद्धा खूप सुंदर होते. म्हणजे जास्त ग्रेव्ही किंवा जास्त प्रमाणात राईस सुद्धा होत नाही, बरोबर परफेक्ट प्रमाण होतं. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा जास्त करायची असेल तर तुम्ही थोडं प्रमाण प्रत्येक वस्तूचं वाढवू शकता. तर आपल्याला कांदा छान असा तळून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडा थोडा चेंज होतोय. थोडासा हा फ्राय करायला जास्त वेळ जातो, नाहीतर बिर्याणी आपली झटपट होते. तर थोडा थोडा कलर चेंज व्हायला लागला. गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे लवकर कांदा फ्राय होतो. आणि जास्त सुद्धा फ्राय करायचं नाही, नाहीतर मग तो बिर्याणीमध्ये कडवटपणा येतो. तर आपल्याला छान असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा 3 ते 4 मिनिटाने कांदा छान असा कलर चेंज झाला. अजून आपण 1 मिनिट ह्याला 1 ते 2 मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घेऊयात थोडासा.
एकदम जास्त सुद्धा आपल्याला फ्राय नाही करायचं, नाहीतर मग बिर्याणीला कडवटपणा येतो या कांदा. कांदा फ्राय झाला, आता आपण याला काढून घेऊया. गॅस इथं बारीक करते मी आणि कांद्यातील तेल पूर्ण नितळवून आपल्याला कांदा काढून घ्यायचा. सगळा कांदा काढून घ्यायचा आहे. कांदा आपण काढून घेतलाय, त्याच्यामध्येच आता आपण पनीर मॅरिनेट करून घेऊया. तर मी थोडंसं हळद आणि लाल तिखट घालून घेतलं होतं. सगळे पनीरचे क्यूब याच्यामध्ये घालूया. तेलामध्ये टाकल्याबरोबर ते सगळ्यांना बरोबर मॅरिनेट होतात. थोडंसं आपण वरून मीठ घालूया, म्हणजे पनीर असं बिनचवीचं लागत नाही. आणि गॅसची फ्लेम वाढवून 1-2 मिनिटासाठी आपल्याला याला शालो फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा छोटे तुकडे करायचे असतील तर तुम्ही करू शकता. पनीर फ्राय करून झालं, आता आपण काढून घेऊया. जास्त सुद्धा फ्राय नाही करायचं. सगळे पनीरचे तुकडे काढून घ्यायचे. आणि आता आपण इथं फोडणी करणार आहोत बिर्याणीची. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी शहाजिरे घालते. बारीक कट करून घेतलेला कांदा घालणार आहे. आणि कांदा छान आपल्याला ब्राऊन रंगावरती फ्राय करून घ्यायचा. एक 2-3 मिनटं जातात ह्यासाठी. तर कांदा छान फ्राय होतोय. 3 ते 4 मिनिटांनी कांदा थोडासा मऊ पडलाय, एकदम जास्त सुद्धा नाही, मी नरम करून घेतलाय. तर त्याच्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो कांदा छान शिजवला की आपली जी ग्रेव्ही आहे व्हेज बिर्याणीची खूप छान होते. म्हणजे भात वेगळा आणि बिर्याणी वेगळी होत किंवा भाज्या वेगळ्या होत नाही. तर आपल्याला कांदा टोमॅटो हा छान शिजवून घ्यायचा आहे. मी झाकण ठेवून ह्याला 2 ते 3 मिनटं छान शिजवून घेते.
2 ते 3 मिनिटानंतर आपण चेक करूया. मी एकदा मध्ये चेक केलं होतं. टोमॅटो छान असा सॉफ्ट झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या मॅरिनेट केलेल्या होत्या ना, त्या घालून घेणार आहोत. सगळ्या भाज्या आपल्याला घालायच्या आहेत. मिक्स करून घेऊया. खूप छान सुगंध येतोय. आपण जी पेस्ट वापरली होती ती आणि सगळे मसाले खूप छान मॅरिनेट झालेत. आणि 2 ते 3 मिनिटं ह्याला आपण मीडियम गॅसवरती वाफ काढून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये दही घालूया. तर आता मी ह्याच्यामध्ये वाफ काढून घेते 2 ते 3 मिनिटासाठी आणि मग दही घालून घेऊया. आपण ज्या भांड्यामध्ये मॅरिनेट केल्या होत्या भाज्या त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून, अगदी थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये घालून घेतले, म्हणजे भाज्या तळाला लागणार नाही. एकदा हे मिक्स करून घेऊया छान असं आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवरती छान भाज्या 30 ते 40% आपण भाज्या शिजवून घेऊया. 3 ते 4 मिनिटांनी छान अशा भाज्या शिजल्या आहेत. म्हणजे एक 50% भाज्या शिजवून घेतल्यात आपण. त्याच्यामध्ये आत्ता आपण दही घालणार आहोत. दही घातले आता आपण ह्याच्यामध्ये छान असं दही मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा छान ग्रेव्ही झाली आहे. गॅस आता मी वाढवते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जो कांदा घेतला होता तळून त्याच्यातला मी थोडासा कांदा म्हणजे अर्धा कांदा ह्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहे. खूप छान बिर्याणीला ह्यामुळे टेस्ट येते. आणि थोडासा कांदा, कारण मी इथं एकच थर लावणार आहे म्हणून मी थोडाच कांदा ठेवला आहे. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथं आपण थोडं एक चमचा लाल तिखट घालणार आहोत. थोडंसं आणखी घालणार आहे मी. लाल तिखट घातलं आहे मी. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडंसं मीठ घातलं तर मीठ घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, मी लगेच घालून घेतलं.
तर चवीनुसार मीठ आपल्याला कमी जास्त करायचं आहे. मॅरिनेट करताना आपण मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मीठ सांभाळूनच घाला. आता छान असा सुगंध सुटला आहे बिर्याणीचा. आणि आता सगळ्यात शेवटला आपल्याला इथं पनीर घालायचे. पनीर घातल्यानंतर एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही इथं तुम्हाला हवे असेल तर कोथिंबीर पुदिना घालू शकता. मी थोडासा घालणार आहे, पुदिना घालणार आहे. खरी चव म्हणजे पुदिन्यामुळेच येते बिर्याणीला, आणि जो आपण कांदा तळतो त्याच्यामुळे. तर थोडंसं पुदिना आणि त्याच्यामध्ये एकदम थोडंसं मी थोडासा बिर्याणी मसाला घालते, वरून घालायचा, खूप छान चव येते. छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि आता जो आपण मगाशी तांदूळ शिजवून घेतला होता त्याचा थर लावून घेऊयात. तर मी तांदूळ टोपलीमध्ये काढून घेतला होता, त्यातली आपल्याला जेवढे खडे मसाले काढू शकतो तेवढे काढून घ्यायचे, मी शक्यतो काढत नाही. आणि हे तांदूळ आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. छान असा मोकळा मोकळा झालाय भात, बघू शकता तुम्ही. कारण माझी लहान मुलगी आहे त्याच्यामुळे खाताना तिच्या तोंडामध्ये येतात, म्हणून मी शक्यतो घरामध्ये लहान मुलं असतील तर काळी मिरी लवंगा ह्या काढून टाका. सगळा राईस आपण घालून घेतला याच्यामध्ये. हाताने छान असं व्यवस्थित करून घ्यायचं असं. मी इथं दूध किंवा केसर दूध किंवा फूड कलर काहीच वापरत नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता केशर दूध आणि फूड कलर. हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला पुदिना वरतून आणि तळलेला कांदा घालणार आहोत. ह्या तळलेला कांदा आणि पुदिन्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आणि ह्याला झाकण ठेवून आपण 15 ते 20 मिनिटासाठी छान दम देऊन घेऊया. तर मी झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं ह्याला अजिबात उघडून बघायचं नाही आणि 15 ते 20 मिनिटानंतर गॅस बंद करायचं आणि मग 10 मिनिटानंतर बिर्याणी आपण सर्व करून घ्यायची. अशी मोकळी मोकळी बिर्याणी रेडी झाली आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. काय सुगंध सुटलाय. बिर्याणी गॅस बंद केल्यावर कधीही 10 मिनिटांनी सर्व करायची, खूप छान फ्लेवर येतो. बघा किती छान झाली आहे, ग्रेव्हीसुद्धा खूप छान झाली आहे.
आणि तळाला बिर्याणी लागली सुद्धा नाही पातेल्याच्या. एकदम मोकळी मोकळी बिर्याणी रेडी झाली आहे आपली. छोटासा कार्यक्रम, आपला घरगुती कार्यक्रम असला तर तुम्ही सुद्धा ही बिर्याणी नक्की ट्राय करा. आणि त्याच्याबरोबर खायला मी बिटाची कोशिंबीर केली आहे, बघू शकता छान अशी मोकळी मोकळी बिर्याणी रेडी झाली आहे. तर तुम्हाला आजचा बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला, व्हेज बिर्याणीचा, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.